देशहितासाठी सातत्याने दिलेली जबाबदारी पार पाडणारे, राजकारणातील चाणक्य म्हणून ओळखल्या जाणारे देशाचे गृह व सहकार मंत्री अमित शहा यांच्या अकोल्यातील जाहीर सभेची जय्यत तयारी सुरू झाली आहे. मंगळवार तेवीस एप्रिल रोजी अकोला क्रिकेट क्लब मैदानावर महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित करण्यात आली आहे. देशहितासाठी सातत्याने दिलेली जबाबदारी पार पाडणारे, राजकारणातील चाणक्य म्हणून ओळखल्या जाणारे देशाचे गृहमंत्री अमित शहा यांची तेवीस एप्रिल मंगळवार रोजी अकोला क्रिकेट क्लब मैदानावर दुपारी साडेतीन वाजता सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेची भाजपा पदाधिकाऱ्यांनी जय्यत तयारी केली असून या सभेला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे राजराजेश्वर नगरीमध्ये येत आहेत. भाजपा महायुतीचे उमेदवार अनुप संजय धोत्रे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेला संबोधित करण्यासाठी अमित शहा हे येत आहेत. यावेळी एक लाखापेक्षा अधिक नागरिक उपस्थित राहण्याच्या दृष्टीने भाजपा व महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी तयारी केली असून आमदार रणधीर सावरकर, आमदार अमोल मिटकरी, आमदार आकाश फुंडकर, संजय कुटे, हरीश पिंपळे, प्रकाश भारसाकळे, वसंत खंडेलवाल, श्वेता महाले, लखन मलिक, माजी आमदार तुकाराम बिरकड, बळीराम शिरस्कार, डॉक्टर रणजित पाटील, गोपीकिशन बाजोरिया, वसंतराव खोटरे, विजयराव जाधव, माजी खासदार अनंतराव देशमुख, माजी महापौर विजय अग्रवाल, किशोर पाटील, जयंत मसने, तेजराव थोरात, नकुल देशमुख, विजय देशमुख, श्रीरंगदादा पिंजरकर, अश्विन नवले, संदीप पाटील, कृष्णा अंधारे, योगेश अग्रवाल, वसंत बाचोका, मराठा महासंघ, कुणबी सेना, लहुजी सेना, भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी यांच्या नेतृत्वात कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जय्यत तयारी सुरू आहे.